नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
केळवद येथे कर्करोग शिबिर संपन्न. नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील केळवद येथे कॅन्सरमुक्त अभियानांतर्गत स्थानिक आरोग्य केंद्रात कर्करोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. शिबिरात विविध विभागातील 435 कर्करोग संशयित रुग्णांची तपासणी करण्यात आली. कर्करोगाची स्पष्ट लक्षणे आढळलेल्या 112 रुग्णांना पुढील तपासणीसाठी रणजित देशमुख दत्त महाविद्यालय, लता मंगेशकर हॉस्पिटल, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर येथे रेफर करण्यात आले. याप्रसंगी डॉक्टर अभय कोलते, मनोहर कुंभारे, रामराव मोवाडे, डॉक्टर विजय हजारे, तालुका आरोग्य अधिकारी doctor Kiran Jadhav, doctor Chetana Umathe, doctor Minal Kulkarni, doctor Yamini Pusdekar, doctor Anuprita Bhadage, doctor Sudhir Rawlani व इतर प्रतिष्ठित नागरिक, आरोग्य कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.